आरक्षण आमच्या हक्काचं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुले यांचा.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय ज्योती, जय ज्योती. Jamner तालुका ओबीसी समाज बांधव या ठिकाणी आपल्या Jamner तालुका ओबीसी समाजाच्या मार्फत माननीय तहसीलदार साहेबांना ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी ओबीसी बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. मी आमच्या ओबीसी बांधवांच्या मार्फत शासनाला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमत असून आम्ही शासनाचे जे शासनाने झोपीचं सोंग घेतलंय ते जागा करण्यासाठी आम्ही सर्व ओबीसी समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कारण आमचं ओबीसी जे आरक्षण आहे हे आमच्या तीनशे चौऱ्याहत्तर छोट्या मोठ्या जाती समाजाचं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आहे आणि आमच्या या ताटामध्ये दुसरं कोणी समाजाला आरक्षण देणार नाही, यासाठी आम्ही सर्व ओबीसी समाज या ठिकाणी निवेदन देऊन शांततेच्या मार्गाने या ठिकाणी देतो आहोत. मित्रो, ओबीसी समाजावर या मागच्या काळामध्ये खूप अन्याय झाला आहे. या ठिकाणी मराठा समाज असेल, मराठा समाजांचं आरक्षण देण्यासाठी आमच्या ओबीसी बांधवांची काही एक हरकत नाही, परंतु आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही तीनशे चौऱ्याहत्तर जाती पहिलेच खूप जास्त जाती या ठिकाणी समाविष्ट असल्यामुळे, परंतु नव्यानं मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण देण्यात येऊ नये, कारण या अगोदर कुणबी समाज या ठिकाणी ओबीसी मध्ये मोडला गेलेला आहे, परंतु जे मराठा आहे, प्युअर मराठा आहे, त्यांना या ठिकाणी ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये, जेणेकरून आमच्या भविष्य काळातील छोट्या छोट्या गोष्टी या ठिकाणी आमच्या समाजाला भोगाव्या लागणार आहे. आज येणाऱ्या पिढी हे खूप संकटमय जीवन आमची ओबीसी जगणार आहे. म्हणून मी आपल्या शासनाला विनंती करणार आहे आमच्या ओबीसी बांधवांमार्फत की आपण येणाऱ्या काळामध्ये या मराठा समाजाला ओबीसीच्या ताटातून आरक्षण द्यायचं नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी एक शासनाला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदी सत्य आहे, कारण एकाच ताटामध्ये या- आपण त्या पद्धतीला लायक ठरलं असलो आणि त्या ताटामधलं तुम्ही जर म्हणत असाल की तुम्ही त्या पंक्तीमध्ये जेवायला बसा, त्या उक्तीप्रमाणे आमच्याच ताटातील घास आज उरलेल्या मराठी बांधवा म- मराठी बांधवांना, आम्ही कोण्या समाजाचा विरोध करत नाही. आज बघतायत पूर्ण खानदेशमध्ये, पूर्ण विदर्भामध्ये संपूर्ण मराठा समाज हा ओबीसीमध्ये गणला जातो. आज Jamner तालुका आहे, आज आम्ही Jamner तालुक्यातून बिलॉंग करतो. आज या Jamner तालुक्यातला संपूर्ण मराठा समाज हा ओबीसीमध्ये आहे, पण मग उरलेले मराठा सुद्धा आज आमच्या अं, हक्कामध्ये हा अं, अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मुंबईवर आलेला अनिष्ट या सरकारने त्या दडपणामध्ये आमचा अधिकार म्हणजे ओबीसींना एक गोडबंगाल करून, ओबीसींची दिशाभूल करून अति सुरक्षितरित्या जी आर काढला आणि उरलेले मराठा बांधवांना सुद्धा हा अधिकार देण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांच्या विरोधात नाही, पण आमच्या हक्काचा त्यांना देऊ नका. आमच्या येणाऱ्या पिढीला, आमच्या मुलाबाळांना जे काही अधिकार प्राप्त होणार आहे तेही पूर्णत्वाने आता प्राप्त होणार नाही आहेत, कारण संपूर्ण मराठा समाजच यामध्ये विलीन होणार आहे. तर आमचा या गोष्टीला विरोध आहे. हा जी आर शासनाने रद्द करावा आणि जो न्याय हक्काचा त्यांनाही द्या, परंतु आमच्या अधिकारातला ओबीसी मधला त्यांना देऊ नका, असं मी शासनाला या माध्यमातून या निवेदनातून विनंती करतो.
ओबीसी समितीतर्फे यापुढे.
पुढची लढाई लढाई जी आहे ती कायदेशीरपणे आम्ही लढणार आहोत आणि नक्कीच ज्या पद्धतीने यांनी एका तासामध्ये दोन दोन वेळेस जी आर बदलवला, म्हणजे जी आर असा बनतो का की अर्ध्या तासात जरांगे सांगतात की बा हा शब्द नको, लगेच सरकार हा शब्द काढून टाकतो. जरांगे सांगतात हा शब्द पाहिजे, तो शब्द टाकून द्यायचा. म्हणजे आपल्या भोवती बितली, मुंबई पॅक झाली म्हणून जी आर बदलायचा. मग उद्या जर ओबीसींनी मुंबई पॅक करण्याचा प्रयत्न केला तर शासनाला हा जी आरच काय, हे सगळे कागद बंद करावे लागतील. मग शासन काय करेल? ओबीसी त्या तयारीत आहे याची नोंद प्रशासनाने घेतली पाहिजे.